सोलापूर लोकसभेचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, रयत क्रांती संघटना, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ गुरुवार पेठ येथील शंकर लिंग सांस्कृतिक भवन येथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांची उपस्थिती होती. दरम्यान मेळाव्यामध्ये नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधण्यात आला. तसेच शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मध्ये आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपले उमेदवार इथं उपस्थित आहेत. कुठल्याही निवडणूक असू द्या, महानगरपालिका असू द्या, विधानसभेच्या असू द्या आणि लोकसभेच्या निवडणुका असू द्या, आपण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आपल्या दारापर्यंत आपल्या शंकरलिंग देवळामध्ये येतच असतो आणि आपण भरभरून आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी आजपर्यंत देत राहिलात आणि देत राहणारच. या निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं तर ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही आता महानगरपालिका, जिल्हा परिषद किंवा विधानसभेची निवडणूक नाही, तर ही देशाची दिशा ठरविणारी निवडणूक आहे. आपल्या देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा हे जनतेने ठरवायचं ही निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान मोदींनी जे काही कामं केले या देशाच्या संरक्षणाबाबत, या देशाच्या आर्थिक परिस्थितीबाबत, आज स्वातंत्र्य मिळून गेले पन्नास वर्षामध्ये, पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेस पक्ष
ठिकाणी रस्ते चांगले झाले, या सोलापूरसाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम झाल्या, मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची गंगा या सोलापूरमध्ये मोदीजींच्या माध्यमातून आले. त्यामुळे मित्रांनो, हे जरी खरं असलं तर दुर्दैवानं समोरचा उमेदवार, समोरची लोक या ठिकाणी ही निवडणूक धर्मावर घेऊन चाललेत. मला मी मालक माझ्या डोक्यामध्ये सकाळपासून विषय की उद्या निवडणूक आयोगाला तक्रार करावी की मशिदीमधून फतवे निघून मोदीजींना पाडण्याचा जो विडा समोरचे लोक उचलतायत त्याला आपण येत्या काळामध्ये उत्तर देण्याची गरज आहे. मित्रांनो मित्रांनो आपल्याला सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा काँग्रेसचं सरकार वेगवेगळ्या राज्यात आलं तेव्हा कुठंतरी आपली बहीण त्या ठिकाणी नेहासारख्या बहिणीची हत्या सर्व सम सरेआम करण्याचं काम हे लोक करतात. नेहा हिरेमठ या विद्यार्थिनींनी काय केलं होतं की एका युवकाने त्या ठिकाणी त्या शेख नावाच्या युवकाने
भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांनी प्रस्तावना केली.
मार्गदर्शक विजयकुमार देशमुख मालक आणि लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आदरणीय रामभाऊ सातपुते आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ट्रस्टचे सदस्य विजर्गी मालक आणि शाबादी मालक आणि बनश्रीताई, आज महायुती हा लोकसभेचा उमेदवार साहेब आपल्या या ठिकाणी प्रचारार्थ व परिचयासाठी, त्यांच्या परिचयासाठी आपण इथं या त्यांना आज बोलवलं आहे. तर सोलापुरात बहुसंख्यानं सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद तर आहेच, तर आपल्या शंकरलिंग भागात प्रत्येक वेळी चांगल्या पद्धतीने आपण भारतीय जनता पार्टीला आपण उमेदवारांना प्र-, प्रत्येक, प्रत्येक वेळी महापालिका असू दे, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, आपण प्रत्येक वेळी चांगल्या बहुमताने आपण या ठिकाणी आपल्या या बूथवर, अ, मोठ्या प्रमाणात लीड देत असतो. पण यावेळी, अ, आपल्या त्यांचा
यावेळी तुळशीदास भुतडा, नगरसेवक अमर पुदाले, नागेश भोगडे, सोनाली मुटकिरी, शंकरलिंग देवस्थान ट्रस्टचे अण्णाराव धनशेट्टी, संगमनाथ बागलकोटी, राजश्री थळगे, गुरुराज बिज्जर्गी, विद्याधर शाबादी, सतीश महाले व इतर महिला भगिनी कार्यकर्ते उपस्थित होते.